तर सर्वांना गुड मॉर्निंग, सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. Sachin Mutkule Vlogs मध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज काहीतरी सणाची सुट्टी शाळेला म्हणून थोडं निवांत आहे.
नाताळ आहे आज, नाताळ.
नाताळ आहे ना, तर त्याच्यामुळं हे असं आहे दीपाचं. तर सर्वजण आपले व्हिडिओ बघत आहेत आणि व्हिडिओमधून चांगल्या चांगल्या कमेंट यायला लागल्यात. तर कालच बघितलं, काल परवाच्या कमेंट खूप सुंदर आल्यात, चांगल्या आल्यात, सपोर्ट बी आलाय, भरपूर ताई लोकांचा बी सपोर्ट आलाय. तर इथं दिपाली नखपालिश लावती वाटतंय. तर दीपालीसाठी बी आलेला की ताई तुम्ही मेकअप करा, रील्स बनवा, तुमचं चॅनल ग्रो होईल, तर अशी अपेक्षा आहे त्यांची. तर मॅडम तर आत्ता बिझी सध्याला, तर लावत्यात नखपालिश, तर लावून द्या.
बॉक्सच घेतला डायरेक्ट.
बॉक्स ना बघ घेऊन द्या. तर एक दोन कमेंटवर नाराज बी झालती. तर कसं आहे, कमेंट येत असतात व्हिडिओ बघून, जसे व्हिडिओ असतील तसे. तर कमेंट करताना पण चांगल्या कमेंट करा, किंवा दीपालीला पण राग येऊन यावा नाही असा. तर मी व्हिडिओमधून हे सांगतोय की बाबा काहीतरी जे दीपाचं चुकतंय त्याच्यातून बदल करा. माणूस हा चुकीचा नसतो, पण त्यांचा विचारिक म्हणजे बांधणं तणणं किंवा काही गोष्टी होत्यात तर तो विचार क्षमता चूक असते, ती जर दुरुस्ती झाली तर माणूस हा चांगलाच असतो. तर म्हणून मी व्हिडिओ बनवत असतो आणि त्याच्यातून माझी अपेक्षा हेच आहे की सुधारलं पाहिजे माणूस. माणूस हा चुकीचा पुतळा आहे, प्रत्येकजण चुकतच असतोय, प्रत्येक जणाचा एवढा अभ्यास नसतो. तर मी पण चुकू शकतो, तुम्ही पण चुकू शकतात आणि दीपा पण चुकू शकते. पण मला माझं असं म्हणणं आहे की त्याच्यात बदल करावा. तर भरपूर कमेंट आल्या त्या. तर म्हणजेच केशव दादांनी सुद्धा कमेंट केली ती की भांडणं करू नका, चांगले व्हिडिओ बनवा. ते पण एक यूट्यूबर येतं, तर त्यांनी पण एक दोन कमेंट केल्या, ते चांगलं वाटलं मला, त्यांनी कमेंट केली ती. पुन्हा काही ताई लोकांनी कालच उबाळे ताईंनी एक कमेंट केली ती बुवा, तर चांगलं मेकअप करून व्हिडिओ बनीत जा, तुमचे चलतील. आता होतं काय, रोज मेकअप करायला टाईमच भेटत नाही, कारण मला जावं लागतं 10 वाजता. 10 वाजेपर्यंत आमची शाळा इथली चालू असते, दीपालीला किराणा दुकान बघावं लागतं. मग तेवढा मेकअप करणं, व्हिडिओ काढणं, त्याच्यात गिऱ्हाईक चालू होत नाही शक्यतो, पण जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतो. तर दीपाली म्हणते मला कमेंट आली, काय कमेंट आली ती?
काय नीलपेंट वरूनच कळतंय ती कशी आहे.
आ?
नीलपेंट लावली ना हाताला, त्याच्यावरूनच समजतंय ती कशी आहे, आहे ना?
हा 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 तर हा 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 तर कोणतरी कमेंट केली ती कोणत्या तर दादा किंवा ताईंनी, असं दीपानी कमेंट पाहिली, मला तर काय टाइम नाही भेटला सकाळी, पण दीपा म्हणली की मला कमेंट आली ती की तुमच्या नील पेंटवरूनच कळते की ताई कशा असतात. आता कशा असतील म्हणजे बांडकुदळ असतील, कशा असतील काय माहीत नाही मला, तर थोडी आहे बांडकुदळ, हे तर पक्क ओळखीलं आहे त्यांनी. आणि चांगलं आहे, बाकी स्वभाव चांगला आहे, कारण देवाचा नाद आहे, पूजा बिजा करणे, दुकान व्यवसाय व्यवसाय आणि मेकअपचा नाद आहे, मेहंदीचा नाद आहे, मेकअप करण्याचा नाद आहे, पण भेटत नाही टाईम तिला मेकअप करण्यासाठी जास्त.
मला मेकअपचा तर लय नाद आहे.
पण चांगलं आहे ती की असं लग्न वगैरे असेल, सण असेल तर खूप असा चांगला मेकअप करते, स्वतः मेकअप करते, दुसऱ्याचा पण करते, दुसऱ्याला मेहंदी चांगली काढती, पैसे पण घेते मेहंदीचे, प्लस काय
आज संध्याकाळी नवरदेव येणार आहे, मी तुम्हाला दाखवीन.
असं आहे का?
मेहंदी काढायसाठी आज नवरदेव येणार आहे एक. मग तुम्हाला मी व्हिडिओ दाखवीन.
हा, म्हणजे काहीतरी 1000 रुपये दाखवीन, तर 1000 रुपये तर पगलेच म्हणायचं. आणि शिलाई मशीन करती, ब्लाऊज चांगले चांगले शिविती, पण आता सध्याला बंद येतं, कारण आता 6 महिन्यासाठी बंद ठेवायला लावलं आम्ही. तर पुन्हा चालू होतील ब्लाऊज शिवायचं वगैरे. आणि स्टेशनरी मटेरियल, किराणा दुकान सर्व बघती. चांगला स्वभाव आहे तसा, थोडासा बांडकुदळ आहे, जाऊन दे आता, आहे तर आहे, ते थोडासा बदल करू. आणि तुमच्या असं का सीधी सीधे नाही राहिणे का, तर तिला जमत नाही जास्त.
लय सीधे सीधे नाही रहने का. हा, नाही रहने का.
एखाद्याने कमेंट केली की लगेच रिप्लाय, तिला राग येतो. जसं की तुम्ही मला जर कमेंट कुणी कशा बी केल्या तर मला राग येत नाही, कारण कसं आहे, मी पहिलेच लय बोलणे खाल्लेत लोकांचे, त्याच्यामुळे आता किती कुणी काही कमेंट केली तर त्याच्यात मला काय फरक पडत नाही.
मला कोणी बोलायला जमत नाही.
ते तर म्हणतात ना, तिला जमत नाही, पण कसं आहे, आपण खूप मी संघर्ष केला, त्याच्यामुळं कमेंट सोडून देतो. माझी पहिलीच कमेंट होती भंगार, <laughs> तर असो आता ते <laughs> काय विषय नाही, असो ते सोडून देतो.
<laughs> गप्पा
ते कुणी केली ती आमच्याच माणसाने केली ती किंवा नको, बरं ठीक आहे, कुणी का असाना ते कट विषय तो.
गप्पा
तर बरं आहे.
तसं नाही म्हणू नका, गपचूप बसा.
तर मग त्यापासून मग दिपालीला राग येतो, कमेंट चांगल्या करीत जा. ती थोडीशी आता बदलायला लागली, जे भांडणाचं वातावरण होतं ते खुश व्हायला लागले. तर तसंच केशवदादा यूट्यूबर जे आहेत त्यांनी पण कमेंट केली ती, तुम्ही भांडणं करू नका, चांगले व्हिडिओ बनवा, तर त्यांचं पण मी आभार मानतो.
माझी नेलपेंट कुणाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि हां चला, जसं काय दिपाली बोलती तसं बोलती, तिचं पण थोडंसं व्हिडिओमध्ये येते तर चांगलं वाटतं.
दोन कलरचे लावलेत ना.
हा.
तर तिला पण सपोर्ट करा, चांगल्याच कमेंट करा शक्यतो. आणि कालच एक ताईनी कमेंट केली ती की दीपालीला की तुम्ही चांगला मेकअप करा, चांगले व्हिडिओ बना, रील्स बना, व्हायरल होताल, चांगले व्हिडिओ येतात. ठीक आहे, धन्यवाद त्यांचं पण, त्यांचे पण आभार सपोर्ट केल्याबद्दल.
त्यांचे आभार.
आणि शक्यतो जसा वेळ भेटेल तसं करतो. शक्यतो आम्हाला दुकानामुळंच थोडा वेळ भेटत नाही, सकाळ सकाळ गिराईक बी असते, शाळा बी असते, मुलं येतात आणि खूप अशी जिम्मेदारी, आणि त्याच वेळेत मला तेवढाच वेळ असतो. मग दुपारून माझं दुकान तिचं दुकान बघून आम्ही व्हिडिओ बनवतो, तर वेळ जास्त मेकअपला भेटत नाही. जसं सुरुवात होती सकाळ तसं आम्ही व्हिडिओ बनवतो. पण शक्यतो मेकअप कुठं गावाला वगैरे लग्न वगैरे असेल तर चांगला मेकअप करून व्हिडिओ आम्ही 100% काढू, प्रयत्न करू चांगला व्हिडिओ काढायचा. खूप अशा कंपनी चांगल्या चांगल्या आहेत, सपोर्ट आहे तुमचा, त्याच्यामुळेच आम्हाला व्हिडिओ बनायला उत्सव वाटतो. तसंच सर्व ताई पण मध्ये भरपूर कमेंट केल्या त्या की भांडण करू नका, चांगले व्हिडिओ येत असं तसं.
माझे
तर त्यांचं पण ते आता व्हिडिओ बघतात का नाही काय माहीत नाही, एवढ्यात काही कमेंट आली नाही, पण त्यांना पण मी आभार व्यक्त करतो सर्वांचे. आणि सर्वजण असे कमेंट आणि लाईक ह्यांनी हे केलंय तर व्हिडिओ बनायला चांगलं वाटतं. तर दिपाली आता शेवट तुला काय वाटतं तूच सांग आता. तर कमेंट येते तुला बी नखपालीस तुम्ही किती प्रकारच्या लावतात त्याच्याहून तुम्ही कसे आहात असं ओळखलं जातं. तर खरंच चांगलं आहे, टॅलेंट आहे, शाळेत हुशार वगैरे आहेत. पण ते असेच गेलेत की त्यांचा थोडासा त्यांना थोडा गर्व असतो कशा कशाचा. तर मी ज्या टायमाला शाळा कॉलेज म्हणलं होतं शिका त्यावेळी शिकले नव्हते, नाही तर आज आता चालू आहे.
मग आता चालू आहे ना.
पण ते 2-4 वर्ष व्हायला गेले मोकार, नाही तर आज कॉमर्समधून मस्तपैकी एखाद्या बँकेत पण संस्थेत चांगली कामाला लागली असती. पण चला, आमच्याकडे व्यवसाय आहे, ठीक आहे, काम नाही करायचं तिला असं
मला काम नाही करायचं. मी छोटा का होईना उद्योगची मालक आहे.
असं ना. हां ठीक आहे, मालकीने दुकानाची, तर ठीक आहे, चांगलं आहे.
मला काम नाही करायचं कुणाच्या हाताखाली. वेळ आल्यावर करता बी येईन, पण आता आहे तोपर्यंत आहे.
हां ठीक आहे, असंच सपोर्ट राहते, चांगलं उद्योग करते, 2-4 उद्योग आहेत चांगले. तर मस्त शिलाई मशीन वगैरे दुकान वगैरे चांगली चालवी ती. बांगड्याचा व्यवसाय, शिलाई मशीनचा व्यवसाय, बांगड्याचा, मेहंदीचा, मेकअपचा, मेकअपसुद्धा करायला घेती आपले नॉर्मल गावातले, जास्त बाहेर नाही. आता कसं आहे, हां पहिल्या आता पहिला दादू आता आता दुसरे होईन आता 6 महिन्याच्या नंतर, मग ते नाही होणार आता शक्य, पण तरी
कारण आता दादू झाल्यापासून घेत नाही मी, जात नाही, कारण मला जायला जमत नाही. त्यामुळे मला बाहेर जाता येत नाही, माझं दुकान बंद करून मला जाता येत नाही, तर गिरायक असतं, त्याच्यामुळे मी बाहेर जात नाही किंवा बाहेरचे मेकअप घेत नाही, म्हणजे करीतच नाही मी आता. पहिलं करायचे, आता करीत नाही.
आता गिरायक आले येतात ये,
आता मी गिरायक देऊन येते. आणि ही माझी लखपालीच बघून घ्या, दोन प्रकारची लावली आहे मी.
ठीक आहे, ये जाऊन. तर पुन्हा दिपाली गिरायक देऊन आलेली आहे. तर दीपालीचं कसं आहे, बांगड्या घरीच भरी ती, चुडा वगैरे कुणाचा उतरायचा लग्नाचा त्याचा, आणि बांगड्या लागल्या तर घरगुती भरी ती. शिलाई मशीनचं काम करते, दोरी अस्तर सगळं इकिती, किराणा दुकानाचं बघते, खूप असं चांगली मेहनत करते आणि चांगला सपोर्ट आहे. पण थोडासा फक्त टॅलेंट आहे बोलण्याचं, तेवढं थोडंसं होतंय. आता तुमच्यामुळं ते बी सुधारायला लागले, भारी वाटलं तुम्ही कमेंट केल्या, दीपा पण सुधारायला लागली, छान वाटलं. तर पुन्हा एकदा गिरायक आलं काय काय किंवा असते बघ जा बरं.
दे बघ ना.
हां तर
अयो.
पण पडली.
हा तर आता आम्ही चाललेलो आहेत आष्टीला, तर ते पण आम्ही बघू तिकडे हिडू जर बनवायचं झालं तर. तर दीपाली हिडूमध्ये आता थोडी यायला लागली, थोडी थोडी, पहिली येत नव्हती, तर चांगलं आपल्याला बी उभं राहता.
हा खाली बसा म्हणलं बसते, उभा राहा म्हणलं उभा राहते.
तर हा तर मग चांगलं असं नाही का, हिडू बी थोडा बदल होतो, चांगला आहे, चांगला हिडू. तर तुला काय वाटतं, कमेंट आल्यावर कधी नाराज होती, कधी खुश बी होती?
नाराज नाही होत मी.
मग एखादी कमेंट आली वाईट तर काय होईल उद्या, समजा केली एखादीने कमेंट तर
जाऊन द्या, ज्याचं जसे विचार तसे ते करणार.
असं ना. हा पण चांगल्या कमेंट आल्यावर कसं वाटतं?
चांगलं का म्हणायला चांगलंच आहे ना.
चांगलं वाटतं ना, पण वाटतं का चांगलं?
वाटतं चांगलं. मग चांगलं म्हणल्यावर माणूस बरं चांगलंच वाटतं ना, नाही म्हणल्यावर माणसाला का असं वाटतं.
आणि व्हिडिओ बनायला थोडं बरं वाटतं. हा ठीक आहे, एखाद्या हां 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 कमेंट हां
माझं माझं असतं मला, माझी जशी आहे तशी मी माझी मला आवडते.
कमेंट चांगली करीन, पण चांगले लोक जे कमेंट करते त्यांच्यासाठी काय बोलणार आहे असं म्हणतो.
हा त्यांच्यासाठी मग ते ते ऑलरेडी चांगलेच आहेत ना.
हा चांगले आहेत, पण ते म्हणते ताई तुम्ही व्हिडिओ चांगलं बोलताय, तुमच्याकडे चांगलं म्हणजे चांगलं तुम्हाला सगळं समजा जमतंय, तर तुम्ही चांगला व्हिडिओ बनवू शकता.
हा
तर त्यांच्यासाठी काय असं म्हणलं की बाबा त्यांच्यासाठी तू व्हिडिओ बनवणार का नाही बनवणार?
त्यांच्यासाठी तर हा मी बनविणार.
आणि जर समजा
त्यांनी मला छान कमेंट केलं तर मी अजून व्हिडिओ बनविणार.
20 लाईक येतात, 20 लोक तुम्हाला पसंत करतात, चांगला व्हिडिओ बनवतात, आणि जर 2 कमेंट चांगले आले तर मग काय तुम्ही व्हिडिओ सोडून देणार का?
नाही देणार, का देणार? मी आधीच सांगितलंय मी कुणाकडे लक्ष देत नाही.
असं आहे ना.
हा
तर बघा असं दीपाचं म्हणणं आहे, दीपा पण आपल्याला सपोर्ट करते, तर ठीक आहे, चांगल्या चॅनलवर केलाच पाहिजे सपोर्ट.
हे दिला गिराईक.
तर बघा तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटला तर आता नवीन पहिल्यांदा कोणी व्हिडिओ जर बघत असेल तर दीपा वर बघ, दीपा वर बघ, तर पहिल्यांदा कोणी व्हिडिओ जर बघत असेल आमचा आणि चांगला व्हिडिओ जर वाटला तर 100% सबस्क्राईब करा आणि बेलघंटीवर क्लिक करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील.
अगरबत्ती पुढं दिला.
आणि जे आमचे भरपूर जुने कस्टमर म्हणजे आपले जे आमचे पहिले जे सबस्क्रायबर आहेत ते तर आम्हाला सपोर्ट करतात, ते कमेंट पण करतात, तर त्यांनी लाईक करीत जा.
सबस्क्रायबर.
लाईक केला म्हणजे आम्हाला वाटतं व्हिडिओ चांगला आहे आणि त्यांचा आधार किंवा सपोर्ट घेऊन आम्हाला व्हिडिओ बनवायला उत्साह वाटतो, चांगलं वाटतं. तर खूप अशा कमेंट होऊन आज आम्ही खुश झालो दोघं बी, त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवला होता. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. दीपा टाटा.
हाय.
हाय.
हाय नाही, बाय.
दीदी कुठे? बाय हाय. तर ओके, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
चला. चला.
चलायचं आपण.